वन साईड जिव्हाळा विरुद्ध मिरगाव इलेव्हन.
मिरगावची बॅटिंग आहे ना?
यांची बॅटिंग वन साईडची. वन साईड प्रथमतः फलंदाजी करेल मिरगाव. नक्कीच क्षेत्ररक्षणासाठी सज्ज असेल पहिल्या. चला स्पीडअप घ्यायचं आहे मित्रांनो. विवेक आणि प्रवीण दादा सलामीची जोडी मैदानावर आपण पाहतोय. योगेश गोलंदाजी ट्रॅकवरती. सहा मेगा फायनलचे सहा चेंडू योगेशच्या हातामध्ये. सलामीची जोडी एका साईडला विवेक वरपे पाटणचा बाहुबली, तर दुसऱ्या साईडला प्रवीण दादांना पाहतोय आपण. सहा बॉलचा सामना करतील. सहा बॉलची ही फायनल, मेगा फायनल. कोण होणार श्री रेणुका देवी चषक? योगेश मिरगाव दोन हजार पंचवीसचा मा त्यांनीच घेतलाय बॉलिंग. पहिलाच बॉल तेज तर्रार रफ्तारवरती स्वार होतोय हा गोलंदाज. डॉट बॉल येतोय. पाच चेंडूंचा खेळ शिल्लक आहे पहिल्या डावातील. पाच चेंडूवरती काय घडेल, किती धावांचं लक्ष विजयासाठी ठेवलं जाईल मिरगाव संघासमोर. दुसरा बॉल बाहुबली स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा डॉट बॉल पाहायला मिळाला. पूर्णपणे बांधून ठेवलं जातं इथे विवेक वरपेला. चला बॅक टू बॅक तिसरा dot ball. What a bowling. अंतिम मेगा फायनल ग्रँड फिनालेमध्ये अशा प्रकारची गोलंदाजी, काय गोलंदाजी आहे पाहाया योगेशच्या माध्यमातून आपल्या संघासाठी. विवेक वरपेला पूर्णपणे थांबवलं जातंय, बांधून ठेवलं जातंय.
फायनल व्हावी तर असे.
आधीच्या प्रत्येक सामन्यामध्ये वन साईड जिव्हाळाने वन साईड सामने सर्व जिंकले होते. या सामन्यामध्ये मात्र तसा दबदबा काही पाहता आलेला नाही आपल्याला. अप्रतिम क्षेत्ररक्षण म्हणता येईल. एका जावेवरती समाधान मानावं लागेल. आणि हे आहे मित्रांनो, जर तुमच्या टीममध्ये जो मेन बॅट्समन आणि बॉलर अवेलेबल नसेल तदनंतर मात्र तुमच्या टीमचा काही परफॉर्मन्स असतो हे इथे पाहताय आपण. वन साईड जिव्हाळा ज्या वन साईड सामने जरूर जिंकले होते त्यामध्ये सिंहाचा वाटा Atul Bhalekar twenty six captain twenty six याचा होता. त्याची अनुपस्थिती या मेगा फायनलमध्ये जरूर पाहायला मिळते आपल्याला. वन साईड जिव्हाळा यांच्या माध्यमातून व्हाईट बॉल येतोय इथे. एक्स्ट्रा धाव, दोन धावा धाव फलकावरती लागावतील. होत आहेत डीच्या स्वरूपामध्ये एक धाव जरूर ऍड केली जाईल. तीन धावा धाव फलकावरती आहेत. कुठेतरी मेगा फायनल हाय स्कोरिंगचे पाहायला मिळेल असं वाटत असताना लो स्कोरिंग सामना हा ग्रँड फिनालेचा आपल्याला पाहायला मिळतोय.
छोट्या
आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, अप्रतिम यष्टीरक्षण बोलता येईल. आता मात्र सहा चेंडूमध्ये चार धावांची गरज असणार आहे विजयासाठी मिरगाव इलेव्हन मिरगाव संघाला. लो स्कोरिंग मेगा फायनलचा सामना श्री रेणुका देवी चषक दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
कॅमेरामॅन प्रतीक.
चला जरा स्पीडअप घ्यायचा आहे मित्रांनो, चला स्पीडअप घ्यायचा आहे. प्रवीण दादा विनंती असेल. सहा बॉलमध्ये चार धावा करायच्या आहेत फायनल जिंकण्यासाठी. मेगा फायनलमध्ये विजेतेपद मिळवण्यासाठी या ठिकाणी प्रथम पारितोषिकाचा मानकरी कोण ठरणार? येणारे सहा चेंडू एका साईडला आहेत वन साईड जिव्हाळा, तर अपोजिट त्यांच्या फाईट करतायत मिरगाव इलेव्हन मिरगाव हा संघ.
प्रथमेश आणि शैलेश सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये. स्ट्रायकिंग एंडवरती आपण पाहतोय मिस्टर प्रथमेशला. सहा चेंडूमध्ये चार धावा डिफेंड करायच्या आहेत. गोलंदाजीची धुरा प्रवीण दादाने स्वतःच्या खांद्यावरती घेतलेली आहेत. प्रत्येक डॉट बॉल या सामन्यामध्ये जरूर रंगत निर्माण करणार आहे. शेवटच्या बॉलपर्यंत हा सामना जाईल का की पहिल्याच दोन बॉलवरती हा सामना संपवण्याच्या इराद्याने प्रथमेश हा मैदानात उतरला असेल? काय घडेल, काय बिघडेल या मॅचमध्ये? जाऊया मॅचच्या दिशेने. पहिला बॉल फुलटोस होता, त्यावरती मात्र घोषांकी क्षेत्रामध्ये ट्रॅव्हल होतो. एका धावेसाठी तीन धावांची आवश्यकता. पाच बॉलमध्ये तीन धावा करायच्या आहेत. यावेळी आणखीन एक धाव टीमच्या टोटलमध्ये ॲड होईल. चार चेंडूमध्ये दोन धावा करायच्या असतील अजूनही विजयासाठी. फुलटॉस पद्धतीचा डी झोनमध्ये पुन्हा एकदा जरूर ट्रॅव्हल होत आहे. स्कोअर लेवल जरूर आपल्याला पाहायला मिळते. एका धावेची आवश्यकता असेल. तीन चेंडूमध्ये एक धाव बनवायची आहे विजेता होण्यासाठी मिरगाव संघाला. नक्कीच मित्रांनो, कुठेतरी फायनलची उत्कंठा जरूर लागली होती हाय स्कोरिंग मॅचची, पण ती मात्र यावेळी काही प्रेक्षकांच्या भेटीला जरूर आली नाहीये. यावेळी हलक्या हाताने स्टिअर केला जातोय आणि विजय संपादन केला जातोय मिरगाव इलेव्हन संघाने. प्रथम पारितोषिकाचा विजेता संघ मिरगाव हा ठरला जातोय आणि उपविजेता पदावरती समाधान मानावं लागेल वन साईड जिव्हाळा संघाला. हार्ड लक बॅड लक म्हणता येईल वन साईड जिव्हाळा. नक्कीच तुम्हाला कॅप्टन ट्वेंटी सिक्सची कमतरता जरूर भासली असणार आहे या मॅचमध्ये.
स्टंपा जमा करा, स्टंपा.